आहो! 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 बाई, कुठे गेला का हा माणूस? अहो कुठे आहे तुम्ही? काय दिसत? अहो! अहो!
अरे अरे काय हे यार, कुठून नशीब घेऊन आलास एवढं होय रे? हा आधी यायला तुझ्या त्यांनी काय होईना गेलं, दुसऱ्याला बी काही करू देतो का नाही तू? हा अरे हा उठ उठ भाडवे काय रे? आ, तिथं काय वर जाऊन काय तिथं त्या देवापाशी काय खारकान वाट्यान बदाम ठेवून आला का काय तू? अरे जन्माला
बाई, कुठे गेले की? अहो! अहो! अहो कुठे आहे तुम्ही? बाई, कुठे दिसेना पण.
अरे एवढी चांगली बायको भेटली आणि तू हेवा असा. अरे इथं आमचा जीव जळून सगळा राख झाला ना तिच्यासाठी. हा आईला कुठून नशीब घेऊन येत तर? अरे अरे हा काय रे अरे काय कुठून आला रे तू, कुठून आला? हा हा? अरे एवढी चांगली बायको, वरडू नको वरडू नको, गप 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 वरडू नको, शा- शांत व्हा. गप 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 काय बोलू नको, गप. ए पारू पारू, अबे या बघ इथं, ये इथं बस, बघ हे.
माणूस.
अगं जीव द्यायला लागलो होतं हिरीमध्ये. हा अरे उचलून घेऊन आलो त्याला इथं.
बरं झालं बाई तुम्ही खरंच वाचवलं. अहो कुठं कुठं नाही शोधलं माहिती का यांना. आणि हे गावची लोक पण बघा ना लय त्रास देता हो त्यांना.
हा
कधी काठ्या मारत्या, दगड मारत्या, रस्त्याने चालले तर काठ्या सुद्धा मारत्या, ते कुत्रे सुद्धा सोडत्या हो त्यांच्या माग.
ए हे बघ पारू, तुझ्या नवऱ्याला कोणी त्रास दिला ना फक्त मला सांग तू, एकाकडे बघतो मी काय असं ते. अरे जो पण राव साहेब आहे ना तो पण तुझ्या नवऱ्याला धक्का सुद्धा लागणार नाही. हा अरे तुझ्या नवऱ्याला त्रास म्हणजे मला त्रास आहे, मला बघतोच कोण आहे ते, मला फक्त नाव सांग.
खरे रावसाहेब, कसे उपकार फेडू मला तेच कळत नाही. तुम्ही मात्र तेवढे मदतीला येत्या गाड्या.
नाही नाही मग कर्तव्य हे पारू, हा करावं लागत असतंय.
खरे तर हे लय भोळे अहो.
हा हो हो
अहो दिवसातला निम्मा वेळ तर मला यांना शोधायलाच जातो, कधी इकडे पळ कधी तिकडे पळ.
हा.
आता मी काम बघायचं का यांना बघायचं ते पण कळत नाही.
तू काही काळजी करायची नाही, तू माझ्याकडे सोड ह्याला. हा मी बराबर एकदम वळण आणि त्याच्या पाठीशीच लावतो मी एकदम व्यवस्थित. हा काळजी करू नको, मी आहे ना. हा हा हा
होय ना, खरंच धन्यवाद बरं तुमचे.
<laughs> असू दे असू दे, आणि जा.
बरं येते मी.
हा हा हो काळजी घे बरं का नवऱ्याची.
होय चला.
हा ना काळजी घे नवऱ्याची. आईला.
कुठं निघाली रानात काय?
हो, शेताकडेच निघाले.
अगं एवढं ऊन पडलंय आणि एवढ्या उन्हातानात निघालीस तू.
हो, आता मी नाही काम करणार तर कोण करीन? आता तुम्हाला तर माहिती हे किती भोळे आहेत, त्यांच्याकडनं नाही होत काम, मग मलाच करावं लागतं अहो.
अगं पारू, तुझ्या इतकं काम अख्ख्या गावातल्या कोणत्याच बाया करत नाही आणि तू एवढ्या उन्हातानात राबतीस. अगं काळी पडशील ना, काळजी घेत जा स्वतःची. हा, ह्या देवाला बी काय म्हणावं, एवढी सुंदर आणि देखणी पोरगी एका येड्या माणसाच्या म्हणजे भोळ्या माणसाच्या गळ्यात पडली नाही का? पण एवढी राबत जाऊ नको, काळी पडशील ना तू. स्वतःची काळजी घेत जा. हा
खरं बबनराव, बाईचं सौंदर्य हे ना तिच्या कष्टावर असावं, ना की दिसण्यावर. आणि खरं सांगू का तुम्हाला, माणसाने ना दिसण्यावर सुंदर नसावं, त्याचं मन सुंदर असलं पाहिजे. बरं चला, येते मी, उशीर होतो.
हो हो पारू. काय देवा, अरे माझं नशीब लिहिताना तू झोपला होता का काय? हा का तवा ढोलकी वाजत होती, मी दिसलोच नाही का तुला?
अरे काय येड्याच्या हातात वाड दिलंय ते. काय सुंदर आणि देखणी पोरगी. हे पारू जर या बबनच्या नशिबात असती ना, त्या पारूला राणी म्हणून ठेवलं असतं, राणी म्हणून. पण अजून बी बबनचे प्रयत्न सुरूच आहेत. तू माझे हक्कच ऐकत नाहीस. माझ्याकडे मा लक्ष दे आणि माझ्या प्रयत्नाला यश दे बाबा. हा, आणि ही राणी पडू दे माझ्या पदरात. प्रयत्न चालूच आहेत माझे.
ए बाबन्या, किती सांगितलं रे तुला त्या पारूच्या मागं मागे येत जाऊ नको म्हणून, कमून हटकीत असतोस तिला.
हम्म, म्हणजे तुम्ही आम्हाला चोरून लपून बघत होता काय रावसाहेब? तुम्हाला दुसरे काही काम नाहीत का? घरी बायका पोर आहेत त्यांना बघावं, गावातले दुसरे काम बघावं का माझ्यावर ध्यान द्यायचं?
ए कसनुस तोंड आहे, मी तोंडाला आवर घाल तुझ्या. रावसाहेब म्हणतात आपल्याला, काय माहित नाही का? अरे पोरीच्या मागं लागलास तू, एक गृह मंत्रालयात फोन केला ना, बिन भाड्याच्या खोलीमध्ये आयुष्यभर वाचताना घेऊन हंडावं लागेल, कळलं का?
तुम्ही तुमचे काम बघायचे रावसाहेब, मला बी बबन म्हणतेत.
लय तोंड चालू नको, चल काम बघ तुझे.
हा, माझंच काम बघतोय, तुम्ही बी तुमचं काम बघायचं रावसाहेब.
जावा तावा त्या पारूच्या माग, पारूच्या माग.
हो हो.
तोंड.
अहो व्हा बाजूला, म्हणजे म्हणजे करता नाही तर तुम्ही एक हे काम करा, तुम्ही सोडा सोडा आपलं बस इथं एक ठिकाणी बस जरा गप. काही काम नाही करते नुसतं काम वाढून ठेवी त्या. हा अहो रावसाहेब काही नाही, बोला ना.
काय पारू, झालं का काम बिम सगळे?
हो हे काय आताच काम सुरू केलंय.
बरं मी काय म्हणतो, त्या बाबण्याला कशाला बोलतीस ग तू?
का हो, काय झालं?
काय झालं म्हणजे? आता काय धडाच आहे का काय? हा अगं नंबर एक तर बिघडलेलं आहे. हा दिवसा कीर्तन आणि रात्री नर्तन कार्यक्रम आहे बघ, तुला सांगतो. हो तमाशाच्या फाडात चारदा मीच पकडून आणलेला आहे त्याला पोलिसाबरोबर जाऊन, पण माझ्यामुळे पोलिसांनी सोडलं त्याला.
होय अहो पण असं नाही वाटत होते, किती साधा भोळा माणूस वाटतो.
मग घ्या साधं बोळ, साधं बोळ वाटतंय तुला ते? अगं पत्ते काय, मटका काय, दारू काय, हा अरे दहा बारा केसेस आहेत त्याच्यावर, त्याच्यामध्ये चार पाच वेळेस तर मीच जामीन देऊन आणलेलं आहे सोडून त्याला. काय सांगू तुला, रोज कोर्टातच असतंय ते.
आई किती चांगला माणूस वाटत होता हो ते.
मग काय सांगावं तुला? हा आणि तू बोलती त्याला. अगं कोणत्या माणसाशी बोलावं, त्याच्यावर बोलल्यानंतर गावात बदनामी होईन का नाही सांग? हा ठीक आहे, माझ्याबरोबर बोललीस काही प्रॉब्लेम नाही, कोणी काही म्हणणार नाही तुला, पण त्याच्याबरोबर, त्या बाबण्याबरोबर हा त्याचा नाद सोडून, म्हणजे नाद म्हणजे बोलत जाऊ नको त्याला. हा काय म्हणतो?
हम्म.
नाही नाही बरं आहे ना. अरे घाबरू नको, घाबरू नको. अरे हा ते सांगायचंच राहिलं बघ तुला.
हा.
अगं त्या मुंबईला हॉस्पिटलमध्ये ना एक माझा डॉक्टर आहे सर्वज्ञ म्हणून ओळखीचा, सगळा एकदम व्यवस्थित उपचार करते त्याचा.
हा. बरं होतील ना हे?
बरे होत म्हणजे काय आता, पण पैसे लय लागते ना त्याला.
होय लईच पैसे लागते ना, पण आमची तर लई गरिबी हो, आमच्या एवढा पैसा नाही. मग
कशाला पैशाची काळजी करते? हा अगं यो रावसाहेब आहे ना, अगं तुझ्यासाठी आपण काही पण करू. माझी तर लय इच्छा येऊ नीट व्हावं म्हणून एकदा. हा नीटच करू आपण त्याला एकदम.
खरं नाही
हा आणि पैशाचं काही जरी झालं ना, मग कसं फेडायचं ते, कसं फेडून घ्यायचं आपण बघू ना.
खरं बाई, तुमचे कसे उपकार फेडून ना मला खरंच कळत नाही.
हा
तुम्ही लई मदत करता बघा आम्हाला.
काय कर्तव्य मग. आता मी तुझी काळजी नाही घ्यायची तर कोणाची घ्यायची बरं गावामध्ये? हा बरं बरं. आणि मग आपण दोघ जण जाऊ दवाखान्यामध्ये, चर्चा करू आधी त्यांच्याबरोबर. हा, आणि पैशाची काही काळजी करायची नाही.
बरं बरं चालेल. हा.
कावा पण फोन करायचा रात्री अपरात्री जरी गरज पडली ना, रावसाहेबाला सांगायचं. हा, आणि त्या बाबण्याकडे बिलकुल बघायचं सुद्धा नाही.
बरं बरं.
हा, खराब माणूस एक.
नाही नाही.
हा येऊ का मग?
हा. हो हो हो.
हा, काळजी घे. येऊ का? अरे अरे काही नाही, घाबरतेच लय मला.
हो
त्याला काहीतरी जनावर आले म्हणून वाटते.
हो, काही नाही. हो ते साधे भोळे ना म्हणून.
हा बरं बरं बरं, येऊ का?
होय.
हा बरं, तेवढं मुंबईला डॉक्टरकडं जाऊ दोघ जण. हा बघू आधी काय म्हणते डॉक्टर.
बरं बरं.
हा ये बरं का माझ्याबरोबर.
होय होय.
येऊ का? जाऊ दवाखान्यात.
बाई. अहो, होय बाई. बाया बरं झालं मानावरा मानावरा बरा होईन बाई ग. तेवढीच एक चिंता राहते बाई काय मग मनाला. काही नाही पण रावसाहेब म्हणले ना करतील बरं होईन खरं बरं. बरं या बरं बसा इथं, काम करते मी. हा? बरं बरं जाऊ.
पाणी. पारू,
हा बोला ना बाबा.
कशी आहेस?
मी बरे आहे.
काय नाही, एक बोलायचं होतं तुला.
हा काय हो?
त्या राव रावसाहेबासोबत बोलत जाऊ नको तू.
खाऊ काय झालं?
अगं तुला त्यांच्याशी कुणी बोलताना बघितलं, माणूस चांगला नाहीये तो. म्हणजे मला माझं त्याच्याशी काही वाकडं नाही, पण माझं सांगायचं कर्तव्य मला असं वाटलं, कारण गावातल्या कुठल्याच बाईकडे त्याची नजर चांगली नसते.
अहो पण ते तर चांगले वाटते हो, चांगली मदतशील आहे, आम्हाला मदत पण करतात.
हे बघ पारू, माझं तुला सांगण्याचं कर्तव्य आहे असं मला वाटलं म्हणून मी तुला सांगितलं, बाकी तुझी इच्छा. पण तो माणूस चांगला नाहीये, तू फक्त सावध राहावा म्हणून मी सांगितलं तुला, बाकी काही नाही.
बरं.
हां, पाण्याला चालली आहेस?
हो हो त्यांचा लय जिद्द होता का पाण्याला जायचं म्हणून म्हणलं मग त्या.
हां बरं बरं, पाणी आणायला चालले. बरं बरं. शंकर बरं आहे का? <laughs> ब बरं आहे. हां ठीक आहे ठीक आहे.
बरं येतो आम्ही. चल.
पण पारू लक्षात ठेव.
होय.
चालतंय. हां पाणी. हां.
ए गाडी, अरे कुठे निघाली गाडी? हा घर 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 घर.
गर गर
भूक लागली का? भूक लागली?
ब ब
हा चल चला, भूक लागली ना तुला गोडी शेव खाऊ घालतो मी.
गडी आवा आवा
आवा आवा आवा आवा. या मोयला लय दिवस झाला गठत नव्हतास, बर झाला आज गाठला. चल तुला दाखवतो काय असते.
आवा आवा
आईला गावापासून बघतोय मी तुला, तुझ्यामुळं माझ्या जिंदगीचं वाटोळ झालं ना सगळं.
आवा.
हा. अरे काय बबन शेठ, हा कुठे चालले?
चाललो होतो असंच गावात चक्कर मारून यावं म्हणलं.
हो का?
हो.
मी जरा चाललोय, आयुक्त साहेबांनी बोलवले मला, मीटिंग आहे.
असं बरं,
हा अरे तिथं पारू बसली होती अरे, शेताच्या पलीकडे कोपऱ्यामध्ये भेटणार होतो, पण म्हणलं तिकडे महत्वाची मीटिंग आहे ना.
कुठं? असं असं आहे होय.
येऊ का?
बरं बरं बरं, या रावसाहेब, मीटिंग आहे.
हा.
पारू रानात.